तर बघा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी PM किसान या योजनेबद्दल आज आपण या ठिकाणी माहिती बघणार आहे. तर PM kisan sanman nidhi ह्या योजनेचं नाव आहे. हे सुद्धा Ministry of Agriculture Farmer Welfare याच्यामार्फत ही स्कीम गव्हर्नमेंट ऑफ इंडिया चालवते. तर बघा, तुम्हाला गुगल क्रोममध्ये यायचं आहे आणि गुगल क्रोममध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला pmkisan.government.in ही वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. ही वेबसाईट टाकल्यानंतर बघा, इथे तुम्हाला फोटोज दिसतील. फोटोज दिसल्यानंतर इथे तीन ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे: new farmer registration, eKYC आणि नो your status. जर एखाद्या शेतकऱ्यांनी नवीन शेत घेतलेलं असेल तर त्याच्यासाठी हे न्यू farmer रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे तो नवीन नोंदणी करू शकते. त्यानंतर KYC. KYC म्हणजे नो your customer. याकरता तुम्हाला आधार कार्डची आवश्यकता असते. त्या आधार कार्डवरून तुमचं KYC केल्या जाते. त्यानंतर आहे know your status. Know your status या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मागत आहे. रजिस्ट्रेशन नंबर आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतो. तर इथे रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसल्यामुळे नो your registration number हे ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहे. एक दिलेला आहे मोबाईल नंबर आणि आधार नंबर. एक आधार नंबर तुम्ही टाकू शकता आणि आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. तुमच्या मोबाईलवर OTP येईल. त्याकरता तुमचा आधार अपडेट असणे आवश्यक आहे. त्याला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे किंवा मोबाईल नंबर हे ऑप्शन निवडूनसुद्धा तुम्ही इथे तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर, जो PM किसानमध्ये रजिस्टर्ड आहे, तो नंबर टाकूनसुद्धा इथून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. म्हणजे तुम्हाला कोणत्या महिन्याला पैसे आलेले आहे आणि कोणत्या महिन्याला पैसे नाही आलेले आहे आणि कोणत्या कारणास्तव ते पैसे थांबलेले आहे, हे सगळं डिटेल्स तुम्ही या ऑप्शनमधून बघू शकता, नो your status. तर हे फार महत्त्वाचं ऑप्शन आहे. इथून तुम्हाला तुमची आलेली PM किसानची किस्त माहिती होऊन जाते. त्यानंतर बघा, खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे तुम्हाला. खाली स्क्रॉल डाऊन केल्यानंतर इथे तुम्हाला अजून बरेचसे ऑप्शन दिलेले आहे. या दोन ऑप्शनच्या व्यतिरिक्त बघा, status of self registered farmers आणि CSC farmers. आता कोणी शेतकरी हा CSC केंद्रावर जाऊन रजिस्ट्रेशन करतो किंवा कोणता शेतकरी हा स्वतः रजिस्ट्रेशन करतो, त्यासाठी हे ऑप्शन तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर जर तुमच्या आधार कार्डमध्ये काही दुरुस्ती असेल किंवा बँक पासबुकमध्ये जर तुम्हाला काही दुरुस्ती करायची असेल तर इथे updation of self registered farmer हे ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे बघा वर. म्हणजे तुम्हाला आधार कार्डमध्ये जर तुम्ही बदल केला आधार केंद्रावर जाऊन, तर तोच बदल तुम्हाला या ठिकाणी येऊन करायचा आहे.
किंवा नावात, मोबाईल नंबरमध्ये किंवा अकाउंट नंबरमध्ये बदल करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आणि नो your status मी तुम्हाला आता सांगितलं की नो your status हे फार महत्त्वाचं ऑप्शन आहे. इथून तुम्हाला तुमची कोणती किस्त आली आहे आणि कोणती किस्त थांबली आहे आणि कोणत्या कारणास्तव थांबली आहे ते तुम्हाला इथे माहिती होऊन जाते PM किसानची. त्यानंतर beneficiary list आहे. beneficiary list यावर तुम्ही क्लिक केलं तर लाभार्थ्यांची यादी, म्हणजे या योजनेकरता तुमच्या गावामध्ये कोण कोण लाभार्थी आहे त्याची यादी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा, इथे महाराष्ट्र तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या राज्यातून असाल ते राज्य तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यातून असाल, जर तुम्ही नागपूर जिल्ह्यातून असाल तर नागपूर जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर तुमचा तालुका कोणता आहे, जर तुमचा तालुका नरखेड असेल तर नरखेड तालुका सिलेक्ट करा. जर तुमचा ब्लॉक आहे इथे ब्लॉकसुद्धा तुमचा नरखेडच येईल. त्यानंतर आहे व्हिलेज. व्हिलेज म्हणजे सावरगाव. व्हिलेज म्हणजे तुमचं गाव. तुमचं गाव जे कोणतं असेल, मसोरा आहे, सिंधी उमरी आहे, मन्नाथखेडी आहे, तुमचं गाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. काटोल तालुका असेल तर काटोल तालुका टाकायचा आहे. सर्व गाव तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आता इथे बघा, मी सावरगाव एक उदाहरण म्हणून तुम्हाला सावरगावचं एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला निवडून देतो आहे. तर इथे बघा, खाली स्क्रॉल करायचं, कारण यस या लाईनवर आपल्याला बघावं लागेल सिरीजमध्ये. बघा, इथे या ठिकाणी सावरगाव यसच्या सिरीजमध्ये मी बघितलं आणि गेट रिपोर्ट यावर क्लिक केलं तर बघा इथे सर्व त्या गावामधले जेवढेही लाभार्थी आहे त्या सर्वांचे नावं या ठिकाणी आलेले आहे. मेल आहे, फिमेल आहे, म्हणजे या सर्वांना ते पैसे त्या योजनेचे मिळत आहेत रेग्युलरली. तर असे बरेचसे नावं आहे, एका पेजवर 50 नावं आहे. तर असे टोटल 10च्या वर पेजेस तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. तर बघा, इथे 10व्या पेजवर मी गेलो तर इथे 500 लोक या ठिकाणी झालेले आहे. तर असं तुमचं नाव स्वतःचं यामध्ये आहे की नाही आहे हे सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. पुन्हा त्या वेबसाईटवर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. त्या वेबसाईटवर खाली स्क्रॉल केल्यानंतर बाकी इतर ऑप्शनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. Name correction as per Aadhaar, आधारनुसार जर तुम्हाला नाव बदलवायचं असेल ते ऑप्शनसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. ऑनलाईन रिफंड, ऑनलाईन रिफंड हे ऑप्शन म्हणजे जर कोणी गव्हर्मेंट कर्मचारी आहे किंवा ITR file करणारे आहेत त्यांना जर PM किसानचे पैसे मिळाले तर ते बाय मिस्टेक त्यांच्या खात्यात येऊन जातात, तर ते त्यांना वापस करावे लागतात, असं सुद्धा पेपरला न्यूज आलेली आहे. तर ते वापस करण्याकरता ऑनलाईन रिफंड हे ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर हेल्प डेस्क आहे. जर तुम्हाला काही क्वेरी आहे, काही क्वेश्चन्स विचारायचे आहे तर तुम्ही हेल्प डेस्क यावर क्लिक करून त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यानंतर डाउनलोड PM Kisan mobile app आहे. तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही इथून PM किसानची मोबाईल ॲप घेऊ शकता आणि त्यामधून सुद्धा तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर काही लोकांना लोन घ्यायचं असते, तर लोन घेण्याकरता डाउनलोड KCC form म्हणजे किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्ड हा 3 लाखापर्यंत त्यांना बिनव्याजी लोन मिळत असते. तर ते सुद्धा तुम्ही इथून हा फॉर्म डाउनलोड करून बँकेमध्ये फिल करू शकता, जेणेकरून तुम्हाला लोन मिळू शकते शेतकऱ्यांना. आणि काही FAQs जर दिलेले आहे, काही क्वेश्चन जर तुमचे असतील तर तुम्ही या FAQ यावर क्लिक करून क्वेश्चनसुद्धा विचारू शकता. तर असे बरेचसे माहिती तुम्हाला या ठिकाणी या साईटवर दिलेली आहे. जर तुमचे पैसे आले नसेल तर तुम्ही स्टेटस, नो your status यावर क्लिक करा आणि तुमचं स्टेटस जाणून घ्या. तर अशा टाईपची सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. बघा, तर इथे लिहिलेलं आहे की 17 इन्स्टॉलमेंट म्हणजे 17वी इन्स्टॉलमेंट PM किसानची 18 जून 2024 या तारखेला आलेली आहे सर्वांच्या खात्यामध्ये. तर ज्या लोकांच्या अकाउंटला पैसे आलेले नसतील त्यांनी या साईटवरून त्यांच्याशी संपर्क साधून आपला काय प्रॉब्लेम आहे किंवा CSC केंद्रावर जाऊन आपला हा प्रॉब्लेम सॉल्व करायला पाहिजे. तर या टाईपची ही मी तुम्हाला PM kisan sanman nidhi या योजनेबद्दलची माहिती दिलेली आहे. तर ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन